हॅलो पब्लिक, तर कशा सर्वजण? नक्कीच चांगले असाल. तर तुम्ही बघताय जितू आटे ब्लॉग्स. तर आज आपण चाललो आहे महाबळेश्वरला. महाबळेश्वरला म्हणजेच आपल्या मित्राच्या बंगल्यावर, अमोल शेठच्या बंगल्यावर. तर बघूयात काय काय होतं आणि काय काय नाही. तर एक गाडी गेली पुढे, आता आम्ही राहिलो ते आता निघतोय. चला भेटूया थोड्या वेळाने. Bye bye.
Guys, बघू शकता आज पूर्ण स्टॉक नवीन माल आलेला आहे.
अजून महाबळेश्वरला पोचलो पण नाही, नाहीतर कपडे बिपडे झालाय पण रस्त्याने जायला लागतं ना आम्हाला.
बघा, बघू शकता तुम्ही आजच स्टॉक लोड केलेला आहे.
रातचे रात्री प्लॅनिंग असतं ऐकली जायचा बोलल्यावर. काय झाले हे जे यांचं नखरं बघा सगळे दुकानांनी कुठे बी गेलो तरी.
शॉपिंग टाइम आहे, शॉपिंग टाइम.
HP king आपले. एक तर आता आमची झालेली फायनल ट्रिप चालू. मोनी शेटनी कपडे बिपडे घेऊन ओके, आता खुश आहे भाई. कपडे भेटत नव्हते त्याला कालपासून. हर्षल दोन्ही बॅगी पॅन्ट कुठे आहे?
बॅगी पॅन्ट, जीन्स, बॅगी
मी बॅगी घेतले ना, बॅगेन ठेवले.
बघूया कसा गाच करता.
पहले पैसे कमाओ, पैसे लाओ, उसके बाद बात करना, समझे?
हाय, कचको. कसा आहेस बाळा तू? असाच व्हिडिओ बनव, तुला खूप माझा आशीर्वाद आहे.
धन्यवाद मंडल, तुमचा आभार आहे. संध्याकाळी तुझी नक्कीच सोय करण्यात येईल. पोचलो नाही तर आपल्याकडे झोपलो पण या करता इथं आम्ही काय जागालाच काय आली. जसं जसं आम्ही एक एक किलोमीटर जातो तसं तसं हजार रुपये कमतरता एकही शो काही भेटू ना अजून. महाबळेश्वरला पोहोचलो, कोणाची कमतरता. मी औषध काय बोलतोय? तुम्ही वाटतं दिवाळीला मानायक बघा असते. सकाळचे ज्याला 9 वाजले असे मी बॅग भरून निघले आहो, तरी अजून काही महाबळेश्वर पोहोचलो नाही. 3-4 घंट्याचा रस्ता. ज्याला वैतागलो तरी पोहोचत नाही म्हणजे महाबळेश्वरला. नालायक इथं हसतोय इथं. चाय नाश्ता करायला आणि बघूया त्यांची नाटकं बघा. काय विषय झाले ना चाय वाल्याचा मित्रा.
मोठ्याच.
आता आपण पोहोचलोय पोलादपूरला आणि इथले मच्छी मारायचे. दादा काय काय भेटते मच्छी इथे आपल्या जवळ त्याला याच्यात?
मळ्याचं मास वाव.
मल्याचं मासे वाम काय भेटले का आज शिकार?
हा वाव. भेटलं की ते काय तिकडे.
बघूयात काय काय भेटले त्यांना आज. आणि त्यांना भेटलेले मच्छी भरपूर अशी आणि इथे त्यावेळी सेल करतात पोलादपूरवर. तुला लागल्या वावी बिवी तर बिंदास जा. इकडं पण आण मल्याचं मासा आण. हे बघा
एक लांबी तोडून दिली ती त्याची.
पब्लिक, आता आपण पोहोचणार आहोत अर्ध्या घंट्यामध्ये महाबळेश्वरमध्ये आणि यांच्या अजून भांडणं चालू आहे. हे फायनली तर पब्लिक आता आपण पोहोचलेलो आहे महाबळेश्वरमध्ये आणि रूमवर पोहोचायला एक 20 मिनिटं बाकी आहेत.
तुम्ही गोंगा लावू नका एक बी.
बघूया त्यांचं इकडे भांडणं पण चालू झाली कौशनला. एकेमेकावर नुसतं धावतात. सकाळचे 6 वाजले असे निघले अहो.
कोथमीर पाणी
हे एकेमेकावर नुसतं हे बघ
पुदिना घेतले
पुदिना वाढला ज्याला सकाळ असे घेतले. बघू आता काय होतं प्रोमो गेल्या बघू. 2 गाड्या आमच्या पोहोचल्या, त्यांचं काय चाललंय बघूया.
क्लायमेट थंड झालं एकदम महाबळेश्वरमध्ये, बघू शकता तुम्ही. Nice view. आणि ह्यो आमचा पुदिना 7 आणि पोचलोय आता रूमवर आम्ही. बघू शकता आमचा हे रूम. एन टायमावर शेटला आम्ही सांगितलं की आम्ही येतोय म्हणून, आणि त्यांनी त्यांचा बंगला दिला आहे तो भाड्याने. आता आम्हाला दुसरा रूम त्यांनी तरी अवेलेबल करून दिला आपल्यासाठी. आपल्याला काय महाबळेश्वरमध्ये आल्यावर रूम तर फ्रीच असतात शेटच्या. बघू आता काय काय एन्जॉय होते रात्री. आम्ही इथं सगळा सामान जेवलेले आणि हे नालायक बघा कसं झोपले. काय नशीब तयारी बियारी ते करून ठेवले. हे बघा, हे पापलेट आहे, कोलबी आहे, तिकडे बाजून आणि अशी आपली मच्छी आहे, बघू शकता. वाव आहे, कोलबी आहे, पॉपलेट आहे, फ्रॉन्स आहे, हा का पोपट मासा बी आहे भाई, आपला माझा फेवरेट. बघू आज काय काय धमाल होते. का कामी याचं पण कामा पण आम्हीच करायचे, आम्हीच शेटणी. इकडे बघा पहिले जेवणाची तयारी चालू केली भाई. बंगला चेंज झाल्यामुळे इथं रूम मध्ये झोपायला लागले. चालतं, बघू आता. हे बघा तयारी चालू चिल्ली तंदुरीची. नाही हे बघा,
Hi guys, good morning, good night.
अरे पण उठा ना, तुम्हाला लाज नाही वाटत की मी कौशन 7-8 घंटे त्याच्या गाडी बसून आंबून आंबून उठा. सगळा आपला छोटे भाऊ आहेत अजून,
आमचा पांढरा पण नाही इथं.
बघू शकता मी
हॅलो गाईज, आज आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत.
म्हणून डाऊन हर्षलने आज सगळे डाऊन कपडे आज तुम्ही बघा त्याची ड्रेसिंग काय अटकेल असणार आज.
हर्षलने तो यारी कुठे?
तर फायनली आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन आता चाललोय वेणा लेकच्या कडे. मित्रांनो आता भरपूर ट्रॅव्हलिंग करून कंटाळलोय मी तर. बघूया आता वेणा लेकवर काय क्लाउड आहे का काय बंद झालंय. फायनली आपण पोहोचलोय वेणा लेककडे आणि इथे भेटले ना मला काका. काका काय करता तुम्ही इथे? मक्का बुट्टा, गरम बुट्टा
बुट्टा, गरम बुट्टा
खाओगे क्या?
अभी आता आम्ही तुम्हाला कसं खाता ते पण दाखवू थोड्याच वेळात.
नको आले ना महाबळेश्वरचं मुलं नाही खाल्ल्या तर कसं व्हायचं? मुलं नाही का मुलं आपल्या नाही गाजर नाही.
मुलं नाहीये, छोटा 60चा आहे, मोठा 80चा आहे.
तर थोडीशी वॉकिंग करून आता आम्ही पोचलोय वेणा लेकच्या तिथे. पण वेणा लेक झालाय बंद, तर आम्ही सकाळी येऊ आणि हॉर्स रायडिंग पण सकाळीच करू आम्ही. तुम्हाला दिसेल का नाही दिसेल माहिती नाही. कालो काय बघा दिसतोय का नाही दिसणार वाटतं. ठीक आहे चालेल, उद्या दाखवू आपण. फायनली अरे भाऊने दोस्ती तोडलेली आहे माझ्या, कारण की कधीपासून आलोय काही इथे खायला मला काही रेडी नाही, उपाशी जाव के मग मग तुम्हाला काही
नाही दोस्ती नाही तोडू शकत. आम्ही आता मार्केटमध्ये गेलो होतो. नाही, सर्व रेडी. तुम्ही उशीर आला, सामान तुमच्याच गाडीत होतं.
असं असतं काय?
हो,
दोस्ती तोराची आहे का तुम्हाला?
तुझी दोस्ती तोडून कसं जमल यार?
मग मी म्हणून माझी तुम्ही सोय नाही करीत का रे?
नाही नाही, बघ ना सोय बघ तुझी.
काय सोय आहे बघू जरा.
इकडे बघ.
तिकडे काय बिझर ब्रेझर कुठं आहे?
हो, बिझर सर्व इकडे.
ए बाबा, लय ब्रिजर आणले तुम्ही ते. ठीक आहे, चिल करे ठेवले. आणि मी हा मी लॉलीपॉप बिलीपॉप झाल्या बनवून बाईनी दोन दोन तीन तीन घेतल्या. चालतंय कवा कवा. तयारी चालू झाली सगळ्या काय पियाचा. बघा, कोणाला ब्रिजर बिजर लागत असेल तर. ए ए ए, काही प्रॉब्लेम तुला?
नाही, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी मस्त एन्जॉय करतो.
एकदम तुझे तुझे एवढा क्लोले काही चेहऱ्याला.
आता मी गोराच आहो.
हा, बघ पावडर नाही लाई एवढाच. बोंबील साफ केल्या तुम्ही, कसं का मेहनत केली कवला? बोंबील कोणी साफ केले बाई? धन्यवाद तुमची मच्छी साफ केल्याबद्दल. तुमचा सध्या आज स्वागत समारंभ आहे.
तो वावना पोपट तोडता तोडता बोलता आपला.
असू दे होते, पहिली पहिली बार ना, पहिली बार आहे.
मला पण
फालतू चालू साला फालतू नको रे असा बोलू. बघा बिचाऱ्यांच्या मेहनतीला माझा सलाम आहे कवा पण. हर्षल, धन्यवाद.
अरे यार, ते दोन बस.
हे बघ, धन्यवाद तुमच्यासाठी. मच्छीचा कालवान सगळा रेडी करताना बाई बिचारे सगळी पोरं इथे बसल्या आणि बिचारे मेहनत करतात भाई.
लाईट बी घालवली.
तुमच्यासाठी सलाम आहे बाई.
लाईट पण घालवली.
असून दे होते त्याला. धन्यवाद तुमचा मंडळा. ही बघा डिश आलेल्या लगेच चुमरी बघा कशी. पापलेट आहे आणि मग आमच्यापर्यंत डिश पोचून पण देत नाही, ते डिश खाऊन मोकळं होतं नाही तो रात्री ठेवा रे. पाकिट डेंजर पोरण रे, काही टीत नाही. फायनली तर आता जेवण वगैरे तर झालेलं आहे आणि आता आम्ही करतोय झोपण्याची तयारी, कारण की सकाळी लवकर उठायचं आहे आणि उद्या जायचं आहे पूर्ण महाबळेश्वर फिरायला. नक्कीच दाखवू तुम्हाला तो, तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये. कसा वाटला हा व्लॉग तर नक्कीच सांगा कमेंट करून. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.